तर पुण्यात विसर्जन मिरवणुकीचा सोहळा रंगलेला आहे. मानाचे गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी उत्सव मंडपातून बाहेर पडलेले आहे. पुण्यातून अधिक माहिती या विसर्जन मिरवणुकी संदर्भात देत आहेत माझे सहकारी सिद्धेश ताकवले, हे माझ्यासोबत सध्या जोडले गेले आहे. सिद्धेश, थेट तुमच्याकडे येते, कशा प्रकारे चाललेला आहे पुण्यातला हा सोहळा? सिद्धेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर पुण्यात मानाचा गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीचा सोहळा रंगलेला आहे. त्याच संदर्भातली प्रत्येक माहिती जय महाराष्ट्रवर तुम्ही पाहत राहणार आहात. दिवसभर मानाचे गणपती बाप्पा असतील, दगडूशेठ गणपती बाप्पा असतील, यांचं दर्शन तुम्हाला जय महाराष्ट्रवर पाहायला मिळणार आहे. तर पुण्यातून माझे सहकारी सिद्धेश ताकवले सध्या जोडले गेले आहे, थेट त्यांच्याकडे जाणार आहोत.
प्रणिता, जर माझ्या मागे बघितलं असेल तर आता मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती आता पुढे विसर्जनासाठी मार्गस्थ होतोय. या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती हा मार्गस्थ होतोय विसर्जनासाठी. प्रत्येक पुणेकर जो आहे तो आता या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये आता प्रत्येक पुणेकर सहभागी होतोय. बाप्पाला एक प्रकारे भावनिक निरोप या ठिकाणी दिला जातोय. सोबतच या ठिकाणी जर आपण बघितलं असेल तर आकर्षक सजावट रथाला करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठी गुरुजी तालीम मंडळाचं वैशिष्ट्यच हेच असतं की एक खास आकर्षण, देखावा आणि रथाची सजावट या ठिकाणचं हे मोठं वैशिष्ट्य या मंडळाचं असतं. आणि दरवर्षीप्रमाणे खाटके डेकोरेशन या मंडळाने हे मंडळ करत असतं. यावर्षी सुद्धा एक आकर्षक असं जे जो देखावा आहे तो त्यांनी साकारलेला होता. प्रत्येक पुणेकर आपण या ठिकाणी पाहतोय की रस्त्यावरती उतरलेला आहे, विसर्जन मिरवणुकीमध्ये आता सहभागी झालेला आहे. मानाचा तिसरा गणपती हा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये आता थोड्याच वेळात लक्ष्मी रोडवरून पुढे मार्गस्थ होईल. जे नियोजन पोलिसांनी केलेलं होतं त्या नियोजनाचं काटेकोर पद्धतीनं पालन सुद्धा ही गणपती मंडळ करताना दिसतायत. आणि सोबतच या ठिकाणी जर आपण बघितलं असेल तर प्रत्येक अपडेट्स जे आहेत या पुणे गणेश विसर्जन मिरवणुकीचे ते आपल्याला मिळतायत. आपण या ठिकाणी पाहतोय की पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यानंतर आता मानाची जी पथकं असतील या पथकांचं वादन या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर पुढे एक एक गणपती जो आहे मानाचा तो पुढे विसर्जन मिरवणुकीसाठी आता मार्गस्थ होईल. प्रणिता
अगदी सिद्धेश, पुण्यातील मानाचे या गणपतींचं वेळापत्रक कसं आहे आणि किती वेळापर्यंत ही मुख्य मिरवणूक सुरू होईल?
प्रणिता सव्वा नऊ पर्यंत मानाचा पहिला गणपती कसबा गणपती हा लक्ष्मी रोड मार्गे आता पुढे मार्गस्थ होणार आहे. त्याच्या पाठोपाठ तांबडी जोगेश्वरी मानाचा दुसरा, त्याच्यानंतर मानाचा तिसरा गणपती जो आहे गुरुजी तालीम गणपती हा सुद्धा पुढे मार्गस्थ होईल आणि असे एक एक करत मानाचे पाच गणपती आहेत ते लाईनीशीर पुढे मार्गस्थ होतील. सव्वा नऊ पर्यंतची वेळ प्रत्येक मंडळाला दिलेली आहे. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मानाचा पहिला गणपती मिरवणुकीमध्ये सहभागी होईल अशी अपेक्षा आहे. मात्र वेळेच्या आधी अर्धा तास आधी सर्व गणपती हे विसर्जन मिरवणुकीसाठी पुढे मार्गस्थ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं असेल तर.
जी.